आता बातमी पाण्याच्या समस्येसंदर्भातली. मराठवाड्यामध्ये 377 गावांमध्ये 443 टँकर्सच्या माध्यमातून पाणी पुरवठा सध्या केला जातोय. मात्र प्रशासनाकडून 555 खासगी विहिरींचं अधिग्रहण करण्यात येत आहे. गोदावरी कोरडी ठाक पडल्याने शेकडो गावांमध्ये सध्या पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करतोय. मराठवाड्यात सध्या तापमानात वाढ झाली, मात्र पाणी पातळी सुद्धा कमालीची कमी झाली आहे. तर मराठवाडा हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. यंदाच्या उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईचा सामना मराठवाड्यातील नागरिकांना करावा लागतोय. तर मराठवाड्यात सध्या 377 गावांमध्ये 433 टँकर्सच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. तर मराठवाड्यातून वाहणारी गोदावरी नदी अक्षरशः कोरडी ठाक पडली आहे आणि त्यामुळे शेकडो गावांमध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर दुष्काळाचा सामना करणाऱ्या मराठवाड्यातील मोठ्या आणि मध्यम प्रकल्पांमध्ये जलसाठा हा सरासरी 32% खाली गेलेला आहे. त्याचबरोबर गोदावरी नदीसुद्धा अक्षरशः कोरडी पडल्याचं आपल्याला दिसतंय आणि त्यामुळे गोदाकाठच्या शेकडो गावांमध्ये भीषण पाण्याच्या टंचाईचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून गोदावरी नदीची भीषण दाहकता टिपण्यात आलेली आहे. आपण पाहतोय गोदावरीचं पात्र अक्षरशः कोरडं ठाक पडलेलं आहे. पाण्याचा टिपूसुद्धा गोदावरीच्या नदीपात्रात दिसत नाहीये.
मराठवाड्याची जीवनवाहिनी असलेली गोदावरी नदी ही कोरडी ठाक पडलेली आहे. गोदावरी नदी ही जालना, संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी या जिल्ह्यातून वाहते. या सर्व जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सिंचनाचा पाण्याचा प्रश्न या गोदावरी नदीवर अवलंबून आहे आणि हीच नदी गेल्या 15 दिवसापासून कोरडी ठाक पडलेली आहे. पैठणच्या जायकवाडी धरण भरलेलं असतानाही नदी मात्र कोरडी ठाक पडलेली आहे. या नदीत पिण्यासाठी, सिंचनासाठी पाणी सोडण्यासाठी शेतकरी टाव फोडतायत. मात्र पाटबंधारे विभाग, गोदावरी खोरे विकास महामंडळ हे फक्त पाणी सोडण्यासाठी चालढकलपणा करत आहे. गेल्या 15 दिवसापासून विविध गावांचे ठराव पाणी मागण्याचे आणि शेती सिंचनासाठी गेलेले असताना प्रशासनाकडून फक्त तारीख पे तारीख दिली जात आहे.
तर आपण पाहतोय मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिवमध्ये पाणी टंचाई गंभीर स्वरूप धारण करते. पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालेलं आहे. गतवर्षी पावसाळ्यामध्ये कमी झालेल्या पर्जन्यमान यामुळे हिवाळ्यातच नद्या, ओढे, नाले इथे आटायला सुरुवात झाली. कोरडे ठाक पडले होते. पाझर तलाव, लघु तलाव सुद्धा पाण्याअभावी कोरडे ठाक पडलेले आहे. तर काहीमध्ये 0% जलसाठा उपलब्ध आहे. आपण पाहतोय गोदावरीचं हे पात्र, या पात्राची अत्यंत बोलकी अशी दृश्य.
पाण्याचा मागमूस सुद्धा इथे नाहीये. हीच गोदा पावसाळ्यात आणि हिवाळ्यात प्रवाही असते, भरलेली असते आणि तीच गोदावरी आता उन्हाळ्यात अक्षरशः कोरडी ठाक पडलेली आहे. तर ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय.
10-10, 20-20 योजना मंजूर होऊन पडल्या, पण आज औरंगाबादसारख्या एवढ्या मोठ्या मराठवाड्याची राजधानी असणाऱ्या शहराला आजसुद्धा तिथं 15-15 दिवसाला पाणी येतं. काही काही भागात तर पाणीच येत नाही. एवढं असून पैठणचं जायकवाडी धरण असून औरंगाबाद शहराला ते पाणी 500 किलोमीटर नांदेडपर्यंत ते पाणी गेलं आहे, पण आमच्या जिल्ह्याला, आमच्या तालुक्याला या पाण्याचा काही एक फायदा होत नाही.
तर मराठवाड्यात नागरिकांना पाणी हे वेळेवर पोहोचावं यासाठी सरकारनं हजारो कोटी रुपये खर्च करून पाणी योजना सुद्धा राबवली. मात्र असं असताना सुद्धा आजच्या स्थितीला या ठिकाणच्या नागरिकांवर पाणी अक्षरशः विकत घेण्याची वेळ आलेली आहे. पैसे खर्च करून देखील पिण्याचं पाणी वेळेवर मिळत नाहीये आणि त्यामुळे इथला पाण्याचा प्रश्न कायमचा कसा सोडवणार असा प्रश्न आता नागरिक विचारतायत.
पाणी आम्हाला 15 दिवसाला महिन्याला येतं आणि त्यात पाणी सरपंच उपसरपंच सारे येते म्हणे, वाट्यामध्ये येते म्हणते आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आता येणार आहे पैठणचं पाणी येणार आहे. आता पैठणचं पाणी झालं, आता 10-12 वर्ष येतं आहे आम्हाला, अजून आलं नाही पैठणचं पाणी. मग आता कधी येणार ते पण सांगित नाहीत, कधी येते काय येते. आम्ही घेतो तर 50ला 60ला एक ड्रम, एक हांडा एक वरती देत नाही ते पाण्यावाले, विकत पाणी घेतो आम्ही.
तर गेल्या अनेक वर्षांपासून मराठवाड्यातील पाणी प्रश्न अधिकच बिकट होत चाललेला आहे. या पाणी टंचाईकडे सरकार किती गांभीर्यानं लक्ष देईल हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूया.
सध्या जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. सध्या मराठवाडा हा टँकरवाडा म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. सध्या मराठवाड्यामध्ये तब्बल 400पेक्षा अधिक टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे आता मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर आता प्रशासनाच्या वतीने तब्बल 733 विहिरी ज्या आहेत त्या आता अधिग्रहण करण्यात आलेल्या आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड असेल या भागामध्ये जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिक करत आहे. तर एकीकडं पाहिलं तर जे लघु प्रकल्प असेल, मध्यम प्रकल्प आणि मोठे प्रकल्प जे आहेत त्यामध्ये देखील पाणी साठा जो आहे तो आता अल्प प्रमाणात राहिल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल 21% पाणी साठा मराठवाड्यामध्ये शिल्लक आहे आणि सध्या पावसाळा लागण्यासाठी तब्बल 1 महिना वेळ आहे. त्यामुळे आता नागरिकांना पाणी टँकरवरती आपली तहान भागावं लागत आहे. अनेक भागांमध्ये टँकरसुद्धा पुरत नसल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये पाहिलं तर 15 ते 20 दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे आता शहरातील नागरिक देखील संतप्त झाला आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागात देखील 15 ते 20 दिवसाआड पाणी मिळत आहे. त्यामुळं ग्रामीण भागातील महिला ज्या आहेत त्या तब्बल 1 ते 2 किलोमीटर पायपीट करून आपला हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकंती करत असल्याचे दृश्य जे आहे ते आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता प्रशासनाने टँकर सुविधा सुरू केली, मात्र टँकर देखील वेळेवरती पाणी पुरवत नाही असा आरोप देखील अनेक भागांमध्ये झाल्याचा पाहायला मिळत आहे. तर जी गोदावरी नदी आहे ती देखील मराठवाड्यातील अनेक भागातून गेलेली आहे, ती देखील कोरडी ठाक पडलेली आहे. सध्या जायकवाडी धरणामध्ये जर पाहिलं तर 38% पाणीसाठा आहे आणि एवढा पाणीसाठा असताना देखील गोदावरी नदी जी आहे ती कोरडी ठाक आहे. पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांची वनवन भटकंती आहे, तर गुरांना पाणी आणायचं कुठून असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित आहे. तर शहरामध्ये देखील अनेक भागातील नागरिक विकतच्या पाण्यावरती आपली तहान भागवत आहे. त्यामुळे आता मराठवाडा कुठंतरी आता टँकरवाडा झाल्याचे दृश्य जे आहे ते यामधून दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.
तर आपण पाहूयात राज्यात सध्या आता उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर कुठल्या धरणांमध्ये किती पाणीसाठा उरलेला आहे. मुंबईत 19.17% पाणीसाठा उरलेला आहे, तर पुण्यात 21.52% पाणीसाठा उरलेला आहे. तर नाशिकच्या धरणांमध्ये 28.36% पाणीसाठा उरलेला आहे. तर नागपूरचा धरणांमधला पाणीसाठा आहे 32.79%. संभाजीनगरमधल्या धरणांमध्ये जलप्रकल्पांमध्ये 31.23% पाणीसाठा उरलाय, तर कोकण विभागामध्ये 34.15% पाणीसाठा उरलेला आहे. अमरावतीमध्ये 38.13% पाणीसाठा उरलाय, तर मुंबईतल्या जलप्रकल्पांमध्ये सगळ्यात कमी पाणीसाठा उरलेला आहे.